नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आत्ताचे वाजले आहेत साडेसात. काल आम्ही उल्हासनगरला गेलेलो. उल्हासनगरवरून हे देवघर आणलं आहे बघा. घर पुसायचं बाकी आहे, बाकी सर्व कामं झालेत, कपडे वगैरे धुवून झालेत सर्व. ह्या पायऱ्या आहेत देवघर ठेवायले, म्हणजे देव ठेवायले. आणि हे गणपती आहे. याच्यामध्ये स्वामी समर्थाचं पण होतं, ते खूप महाग होतं, पण माझ्याकडे स्वामी समर्थाचा फोटो पण आहे, मूर्ती पण आहे, म्हणून मग मी आतमध्ये गणपती आणि स्वस्तिक आणला. हा ड्रॉ, तुम्हाला जे पण सामान ठेव ठेवायला लागेल ठेवता येईल ते. तुम्हाला नैवेद्य वगैरे ठेवायचे असले ते पूर्ण फळी उघडते, हे पूर्ण खूप मोठी होते हे बघा. आणि हे पण आहे आतमध्ये बघा, देवाची पुस्तकं ठेवले आहेत, अगरबत्ती, खूप सामान बसतं याच्यामध्ये. उल्हासनगरवरून आणलं. कसं वाटलं तुम्हाला नक्कीच सांगा. वरून आणलं, अलमारी पण आणली. तर आतमध्ये स्वामी समर्थाचा खूप छान फोटो होता असाच, पण ते मी नाही आणला, कारण स्वामी समर्थाचा माझ्याकडे खूप मोठा फोटो आहे ना, आणि ह्या पायऱ्या पण त्याच्यात बसत नव्हत्या. म्हणजे हे जर आणलं असतं ना तर मग हे हे मला भेटलं नसतं, कारण आणलं असतं पण मग ते स्वामी समर्थ त्याच्यामध्ये असे दबले असते, म्हणजे असे झाकले गेले असते, म्हणून मग मी ते नाही आणलं. मग हेच घेऊन आली. तुम्हाला कसं वाटलं? माझी खूप दिवसाची इच्छा होती की मला देवघर पाहिजे म्हणून, तर ह्या आधीचं माझं देवघर आधीचं म्हणजे अशी ठेवायची मी टेबलवरती. ह्या आधीचं आहे, हे बघा छोटंसं आहे आधीचं.
करून सांगा. आणि अलमारी पण आणली आहे काल, कपाट पण आणलं आहे उल्हासनगरवरून. खूप स्वस्त आणि चांगलं आणि भाव पण म्हणजे सोडतात ती, म्हणजे सांगितलं तरी तुम्हाला किती कमी पण करतात आणि छान वस्तू भेटतात उल्हासनगरला. आम्ही जे पण आणायचं असलं ना ते उल्हासनगरवरूनच आणतो. होलसेलमध्ये राहतं तिथं आणि भाव पण कमी भेटते आणि वस्तू पण छान भेटतात. तर तुम्हाला कसं वाटलं आहे माझ्या पूजाघर नक्कीच कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा. तर अलमारीचा पण मी व्हिडिओ बनवणार आहे. श्री स्वामी समर्थ.